महादेवी हत्तीणीच्या आंदोलनाला भारतीय दलित महासंघाचा जाहीर पाठिंबा. नांदणी, तालुका शिरोळ येथील नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीला गुजरातमधील वनतारा हत्ती केंद्रात नेण्यात आले असून या प्रकाराने स्थानिक ग्रामस्थ व भाविकांमध्ये तीव्र नाराजी आणि आक्रोश निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या लोकशाही मार्गाने आंदोलनास भारतीय दलित महासंघाने जाहीर पाठिंबा दिला आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अनिरुद्ध कांबळे बापू, प्रदेश कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे आप्पा, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पन्नालाल इंगळे अण्णा, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बबलू चौगुले दयावान, शिरोळ तालुका अध्यक्ष अवधूत कामत यांच्यासह श्रीनिवास खुडे, सूरज कांबळे, अमोल माळी, अण्णा माळी, संदीप पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महादेवी हत्तीण ही नांदणी ग्रामस्थांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक भावना जोडणारी एक श्रद्धेची मूर्ती आहे. तिच्या अनुपस्थितीमुळे अनेक धार्मिक कार्यक्रमावर परिणाम होत आहे. वनतारा केंद्रात बेकायदेशीररित्या नेल्याने भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत, असा आरोप महासंघाने केला आहे. महासंघाच्या वतीने राष्ट्रपतींना निवेदन देऊन महादेवी हत्तीणीला परत नांदणी मठात आणण्याची मागणी करण्यात येणार आहे. हा लढा रस्त्यावरचा असो वा न्यायालयीन, तो शेवटपर्यंत लढण्यात येईल, असा निर्धार यावेळी करण्यात आला. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.